विचार बदला, दिशा बदलेल. माइंडसेट बदला, आयुष्य बदलेल. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आजचा आपला पस्तीसावा दिवस आहे. चाणक्य सांगतात, ज्यांचे विचार मोठे त्यांचं यश सुद्धा मोठं. तुम्ही जेवढा मोठा विचार करसाल आणि आयुष्यामध्ये तो दररोज एका एका पावलाने पुढे टाकसाल तर ते यश तुमचंच होईल. या जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाहीये की ती गोष्ट तुम्ही प्राप्त करू शकत नाहीये. पण आपण मोठा विचार करण्यासाठीच भीतो. स्वप्न बघण्यासाठी आणि विचार करण्यासाठी का बरं भियायचं? स्वप्न बघा, खूप मोठं स्वप्न बघा, नुसतंच बघू नका, त्याचा एक प्लान आखा. तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस. तुमचं स्वप्न खूपच मोठं असेल, अजून एक नव्वद दिवसाचा प्लान आखा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. सर्वप्रथम विचार बदला, पॉझिटिव्ह विचार करा, खूप मोठं स्वप्न बघा, जे तुम्हाला उत्तम जमतं, तुमच्या परिस्थितीला अनुकूल आहे, या क्षणी तुमच्याकडे काय आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी काय करू शकता. दररोज एक एक पाऊल पुढे टाका आणि आयुष्यामध्ये जी गोष्ट हवी ती गोष्ट शंभर टक्के ज्ञान अर्जित करा, तेव्हा या जगामध्ये तुम्हाला त्या विषयामध्ये शंभर टक्के किंमत मिळेल. आणि पहिले तर शारीरिक, मानसिक आणि आर्थिक दृष्ट्या सक्षम बना आणि या जगामध्ये स्वच्छंदी स्वइच्छेने जगा. असं जगा की तुम्ही तर तुमच्या आयुष्याचा सर्व खर्च करू शकाल, पण येणाऱ्या काळामध्ये माणसाची परिस्थिती अशी असावी की आपण दान घेणाऱ्यामध्ये नाही तर छोटच का असेना दान देणाऱ्यामध्ये मोडावं. आणि यासाठी मेहनत करावी लागती, त्याग करावा लागतो, खूप परिश्रम करावे लागते. कुणीच रात्रातून मोठं होत नाही. इतिहास वाचा, संघर्षाशिवाय आयुष्य घडत नाही. संघर्षासाठी कमी पडू नका, खूप मेहनत करा. तुम्हाला आयुष्यामध्ये जेवढ्या लवकर वरी जायचंय तेवढे जास्त तास त्या गोष्टीला द्या, नुसते देऊ नका. त्या गोष्टीला शून्यापासून शंभर पर्यंत त्या गोष्टीतलं पूर्ण ज्ञान अर्जित करा. सोशल मीडियाचं माध्यम वापरा, युट्यूबचं माध्यम वापरा. एका व्यक्तीच्या बोलण्यातून कळालं नाही तर दहा वेगवेगळ्या व्यक्तींचे त्या विषयाबद्दलच्या गोष्टी ऐका आणि त्यातूनही तुम्हाला काय योग्य वाटतं, किती सत्य वाटतं, तुमच्या परिस्थितीला काय लागू होतं हे विचार करा आणि तीच गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये उतरवा. कारण एखाद्या गोष्टी व्यक्तीकडे पूर्ण पैसा आहे आणि त्याला त्या त्या गोष्टी व्यक्तीने ती गोष्ट आजच सुरुवात केली, त्यानं मॉल टाकण्याचा विचार केला आणि त्याच्याकडे तेवढा पैसा आहे, त्यानं मॉलही टाकला. आणि तुम्ही जर विचार करसाल मी पण मॉलच टाकणार, पण तुम्हाला गाड्यापासून सुरुवात करावी. जर तुमचे वडील तेवढे श्रीमंत नसतील, तुम्हाला तेवढा कोणी पैसा लावणारा नसेल, स्वप्न बघा, परंतु तुमची परिस्थिती काय याचा विचार करा, मोठं स्वप्न बघा शून्यापासून सुरुवात करा. तुम्ही विचार करा, मी एका वर्षात, चार वर्षात, पाच वर्षात, दहा वर्षात स्वतःचे पैसे कमवून स्वतःचा मॉल माझा पण टाकायची विचार आहे, त्या दिशेने सुरुवात करावं लागेल. नाही त्या व्यक्तीने मॉल टाकला, त्याच्या वडिलांकडे पैसे होते, माझ्याकडे पैसेच नाहीये, त्याने एक एकर शेत विकून त्याचं हॉटेल लावलं, हे माझ्याने शक्य नाहीये. मग तुमच्याने जे शक्य आहे ते करा, दुसऱ्यावरती जळू नका. देवानी त्यांना दिलेलं आहे ते अगोदरपासून दिलेलं आहे, ते त्याच्यामुळे ते करू शकायले. परंतु तो तुमच्याकडे काहीच नसेल, स्वतः या क्षणापासून सुरुवात करा. सोशल मीडियाच्या जगामध्ये दहा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी मी तर म्हणते एवढ्या संध्या बिलकुल अवेलेबल नव्हत्या, आता भरपूर संध्या आहे. बघण्याचा दृष्टिकोन बदला, त्या गोष्टींनी प्रयत्न करा, ती गोष्ट आयुष्यामध्ये आत्मसात करा, खरी खरी मेहनत करा, दाखवण्याची मेहनत करू नका. प्रत्येक गावामध्ये एक कट्टा वट्टा असतो, तिथं जर तुम्ही सायंकाळच्या वेळी गेलात आणि विद्यार्थ्यांना, मुलांना, यंग मुलांना विचारलं की तुम्ही काय करत आहात, ते सांगतात माझं B A, B Com, B S C झालेलं आहे आणि मी सरकारी परीक्षेची तयारी करत आहे. मी प्रत्येकाला ब्लेम करत नाहीये, परंतु त्याच्यातले ऐंशी टक्के विद्यार्थी हे वय वाया घालवत आहेत. स्वतः स्वतः सोबत प्रामाणिक राहा. खरंच आपण सरकारी परीक्षेला लागू शकतो का? आपली तेवढी क्षमता आहे का? आपण तेवढ्या डेडिकेशनना अभ्यास करत आहोत का? तरच आयुष्याचा वय, वेळ, तारुण्य वाया घालवा. तुमची लायकी नसेल तर स्वीकारा की नाही माझ्यानं हे शक्य नाही, यापेक्षा मी एखादी व्यवसाय सुरू करतो, एखादी कला आत्मसात करतो, एखादी स्किल अडॅप्ट करतो कॉम्प्युटरची आणि त्याच्यामध्ये प्रायव्हेट क्षेत्रात नोकरी करतो. स्वतःला खोटं बोलू नका, स्वतःशी प्रामाणिक राहा आणि आपल्याला काय उत्तम जमते हे करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. तुमचा एक सकारात्मक विचार तुमचा पूर्ण दिवस सुंदर बनवतो. आजच आपलं आयुष्य बदला. स्नान करा, स्वच्छ कपडे घाला, एखादी मंदिरात जा, शांत ठिकाणी बसा, मनन चिंतन करा. आजचा दिवस मी खूप छान घालवणार असा विचार करा. आजचा तुमचं जे प्रयत्न असेल नव्वद दिवसाचं करा, साठ दिवसाचं, तीस दिवसाचं, नाही तर एका दिवसाचा टास्क ठरवा. मी झोपण्याच्या अगोदर हे मी करणारच. झोपण्यापूर्वी त्याचं मनन चिंतन करा. आजचा एक विचार तुम्ही बदला, नुसतंच बदलू नका, तर तो आयुष्यामध्ये आणा. दररोज आपल्या स्वप्नासाठी एक एक पाऊल पुढे टाका आणि आयुष्यामध्ये जे हवं ते प्राप्त करा. सुरुवात ही स्वतःच्या विचारांपासून होती, बाह्य जगापासून कधीच होत नाही. लाखो व्हिडिओ युट्यूबवर असतील, शिक्षक असतील, कुणीच काही पण विकू शकतं, पण चांगले विचार कुणीच विकू शकत नाही. ते आपल्याला अंतर्मनातून काढावे लागतात. तुम्ही जेव्हा स्वतःसाठी वेळ देता, स्वतःमध्ये काय उत्तम आहे हे शोधता. आयुष्यात पुढे जाण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागेल. ती गोष्ट येत नसली तरी आत्मसात करावी लागेल, त्या गोष्टीसाठी सातत्य ठेवावे लागेल. कुणीच हुशार नसतं, परफेक्ट कुणीच नसतं, आईच्या पोटातून शिकून येणारही कुणीच नसतं. एखादी गोष्ट तुम्ही करणार आणि त्या गोष्टीला ठरवून दररोज एक एक तास दिला, शंभर दिवस दिले, किंवा तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही रिकामे आहात, तुमच्याकडे खूप वेळ आहे. एखाद्या गोष्टीला तुम्ही जेवढा जास्त वेळ देता, नुसतं वेळ देणं नाही, ती गोष्ट शून्यापासून शंभरांपर्यंत अंडरस्टँड करून घेता, शिकून घेता आणि नंतर मार्केटमध्ये त्या गोष्टीला नोकरीसाठी निघता, व्यवसायासाठी निघता किंवा सोशल मीडियावर निघता, तर ती गोष्ट तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. सुरुवात तर करा. आयुष्याची तुम्ही सुरुवातच केला नाही, स्वप्न बघायलाच भिवू लागलात, नुसते विचार मनातच ठेवले, ओठांवरती सुद्धा आणले नाही, कारण तर का जग काय म्हणेल. जगाचं काम हे बोलायचंच असतं. तुम्ही कितीही उत्तम राहा, कितीही उत्तम कार्य करा, जग ज्यांना तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी, वाईट गोष्टी शोधायच्या आहेत ते ते वाईटच शोधणार, आणि ज्यांना तुमच्यामध्ये चांगल्या गोष्टी शोधायच्या आहेत, तुमच्याकडे जरी दहा पैकी एकच चांगली गोष्ट असेल आणि नऊ वाईट गोष्टी असतील तरी ते लोक फक्त चांगली गोष्ट घेणार आणि बाजूला सरकणार. कुणीच परफेक्ट नसतं, कुणी शंभर टक्के चांगलं नसतं. चांगलं का नसतं? माझ्यासाठी जे चांगलं असेल तुमच्यासाठी कदाचित ते चांगलं नसेल, तुमचे विचार वेगळे असतील. प्रत्येकाचे विचार वेगळे, प्रत्येकाचे स्वप्न वेगळे, प्रत्येकाची जगण्याची पद्धत ही वेगळी, प्रत्येकाला आयुष्यामध्ये कोणती गोष्ट समाधान देतं हे सुद्धा वेगळं. दुसऱ्यांसोबत कंपेअर करू नका. आयुष्याचे विचार बदला. या क्षणी तुमची आर्थिक, शारीरिक, मानसिक परिस्थिती जी आहे, येणाऱ्या पाच वर्षानंतर शरीराने मजबूत व्हा. मजबूत शरीरामध्ये, सुदृढ शरीरामध्ये सुदृढ विचार, सुंदर विचार मन वास करत असतात. आध्यात्मिक बना. आपल्या संतांनी एवढे चांगले विचार दिलेले आहेत की त्यापेक्षा चांगले विचार या पृथ्वी तलावर कुठंच नाही. स्वतःला ओळखा, स्वतःच्या अंतर्मनाला ओळखा. सध्या तर मोहमायाचंच जग आहे. आपण काही संत नाही मोहमाया सोडण्यासाठी. त्यातल्या जर काही गोष्टी सोडल्या तर स्वतःला ओळखा. जे आयुष्यात आहोत त्यावर लक्ष केंद्रित करा. एकच गोष्ट शिका, अशी शिका जगामध्ये तुम्ही त्या गोष्टीमध्ये सर्वोत्तम असावे. ती गोष्टीसाठी तुम्हाला कोणीही जास्त पैसे पे करेल आणि तुमच्याकडून त्या गोष्टीचं काम करेल. मग ती नोकरीसाठी असो, शिक्षणासाठी असो, व्यवसायासाठी असो किंवा कलेसाठी असो. एकाच गोष्टीवर के लक्ष केंद्रित करा. सोशल मीडियाचं माध्यम वापर करा आणि ती गोष्ट शंभर टक्के आत्मसात करा. कॉम्पिटिशन दुसऱ्यासोबत ठेवू नका.
त्या व्यक्तीने एवढं उत्तम केलं, मला जमेल का? प्रत्येकाची कला, कौशल्य, बोलणं, शिकणं, लिहिणं, प्रत्येक गोष्ट ही वेगळी असती. कुणीच कुणासारखं नसतं. तुमच्या परीनं तुम्ही प्रामाणिक उत्तम राहा. एखादी गोष्ट शंभर टक्के शिका. शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळ्या दृष्टिकोनातून सक्षम बना. स्वतःची जिम्मेदारी स्वतः घ्या. हे सर्व करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचे विचार बदलावे लागतील. या क्षणापासून विचार बदला. एक वही आणि पेन घ्या, त्यावरती आपलं गोल ठरवा. मी माझी जेव्हा सिरीज चालू केली तेव्हाच माझ्या सिरीज मध्ये सांगितलं, मी नव्वद दिवस नव्वद प्रकारची उत्तम व्हिडिओ बनवणार. कुणासाठी हे स्वप्न लहान असेल पण माझ्यासाठी हे मोठं खूप अर्थपूर्ण आहे. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, मी तर माझ्या स्वप्नाला सुरुवात केली आज आणि मी पस्तीसाव्या दिवसावर आले. दररोज एक एक पाऊल पुढे टाकत आहे. माझ्या परीनं मी माझ्याकडनं माझ्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टींनी छोट्या छोट्या बदल घडला आहे त्या गोष्टी तुम्हाला सांगू इच्छित आहे. तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये या गोष्टी अंमल करा, त्यावरती चाला आणि येणाऱ्या काळामध्ये आयुष्य बदला. ज्ञानेश्वर माऊलींचं एकच वाक्य, जैसा भाव तैसा भव. याचा अर्थ हाच, आपण जसा विचार करतो आपल्याला आयुष्य तसंच सारं काही देत असतं. या क्षणी तुम्ही तुमचे विचार बदला. जी व्यक्ती विचार बदलते तीच व्यक्ती आयुष्यामध्ये पुढे जाते. कदाचित तुमच्या या विचारांवरती लोक हसतीलही, ते म्हणतील तुमचं वय काय, तुमचे विचार काय आणि तुम्ही हे करू शकत नाही. परंतु या जगात जर सरकारी नियम सोडली, वयाची अट काही क्षेत्रामध्ये सोडली, तर तुम्ही कोणत्याही वयोगटामध्ये असो, सर्व सोशल सध्या सोशल मीडियाचं माध्यम उपलब्ध आहे. तुम्ही त्याचा ज्ञान अर्जित करण्यासाठीही फायदा घेऊ शकता, पैसे कमवण्यासाठीही फायदा घेऊ शकता, व्यवसाय करण्यासाठीही फायदा घेऊ शकता. प्रत्येक गोष्टीपासून उत्पन्नाचं साधन कसं निर्माण करता येतं, आपली कला, आपलं कौशल्य कशा प्रकारे वापरता येतं, आपलं शिक्षण, कोणतीही छोटी गोष्ट असो त्याला अर्थार्जन करण्यामध्ये कसं वापरता येतं असा विचार करा. पॉझिटिव्ह विचार करा. ती गोष्ट तुम्हाला स्वतःला वाटत असेल हे तर इतकं साधारण आहे, कोण बरं बघणार, कोण बरं विचारणार. या झगमगत्या जगामध्ये सध्या सिम्प्लिसिटी, प्रामाणिकपणा आणि तुमचा जर कंटेंट ओरिजिनल असेल तर विकत घ्यायला, तुमच्याकडून येऊन शिकायला प्रत्येक जण तयार आहे. इंटरनेटवरती, यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती सारे जण हे फेक जग दाखवत आहे. खूप कमी लोक असे असतात जे सत्य बोलतात, सत्य विकतात, प्रामाणिक असतात आणि दुसऱ्यांना पण चांगला संदेश देतात. यांची संख्या खूप कमी आहे. तुम्ही उत्तम एखादं कार्य करत असाल, ते खूप सिंपल असू द्या, तुमच्याकडे जास्त काहीच नसू द्या, त्यापासून सुरुवात करा. आणि जे विद्यार्थी आहेत त्यांनी मोबाईलचा वापर कमीत कमी करा, आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्या.
आयुष्यामध्ये पुढे जा, अपडेट राहा. अपडेट राहणं म्हणजे पिक्चर, न्यूज एवढंच का हो नाही, काळ कुठे चालला. आज ए आयचा जमाना आलेला आहे, इंटरनेटचा जमाना आलेला आहे. काळानुरूप अपडेट राहा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. तुमचे विचारच हे तुमच्या भविष्याचा आराखडा तयार करत असतात. या क्षणी जर मी म्हणलं मी आयुष्यात खूप मोठं काहीतरी करणार आणि त्या दिशेने दररोज एक एक पाऊल पुढे उचलणार, तर आपोआप माझे विचार त्या दृष्टीने पुढचे पुढचे विचार करायला लागतात. आणि मी जर नकारात्मक विचार केला, मी हे करू शकत नाही, माझ्याच वाट्याला दुःख का आहे, मीच इथं का आहे, माझ्यासोबतचे मुलं मुली खूप पुढे गेलेले आहेत, माझ्यासोबत असं का, असा विचार केला तर मला सगळ्या अडचणी दिसणार, मी आयुष्यामध्ये कधीच पुढे जाऊ शकणार नाही. म्हणून प्रत्येक वेळेस सकारात्मक विचार करा. आपल्याकडे काय उपलब्धी आहे, आपण त्याच्यामध्ये काय उत्तम करू शकतो हा विचार करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आपण मनामध्ये जसा भाव ठेवतो आपलं आयुष्य हे तसंच घडत असतं. आयुष्यात भीतीचा भाव हा अडचणी निर्माण करत असतो आणि धैर्याचा भाव हा अडचणींवरती मार्ग शोधत असतो. म्हणून आपण एखाद्या गोष्टीला कसं पाहतो, कसं विचार करतो, आपल्याला आयुष्य तशाच प्रकारे दिसायला लागतं. आपण आपले जर विचार पॉझिटिव्ह ठेवले तर आयुष्यामध्ये आपलं फ्युचरही सकारात्मकच बनेल. आपण आपले विचार जर निगेटिव्ह ठेवले तर आपले फ्युचरही तसेच बनेल. सगळे आपल्याला नकारात्मक गोष्टीच दिसायला लागतील. प्रत्येक ठिकाणी अपॉर्च्युनिटी शोधा, प्रत्येक गोष्टीमध्ये चांगली गोष्ट शोधा, पाहण्याचा दृष्टिकोन बदला, जग आयुष्य थोड्या दिवसांनी आपोआप बदलायला लागेल. तुमच्या मनातले नकारात्मक विचार, निगेटिव्ह विचार हे तुमची येणाऱ्या काळातली प्रगती खात असतात, तुमची एनर्जी खात असतात. तुम्ही जेव्हा नकारात्मक विचार करता एखाद्या विषयामध्ये, एखाद्या गोष्टीमध्ये, आयुष्यात पुढे जाण्यामध्ये, आयुष्य त्या क्षणी तिथेच थांबतं आणि सगळं नकारात्मक बनतं. असा कधीच विचार करू नका. कितीही आयुष्याची परिस्थिती वाईट असेल, कितीही अडीअडचणीतून तुम्ही या क्षणात जात असाल, तरी पण आयुष्याकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातूनच पहा. तुम्ही जर आयुष्यामध्ये खूप वाईट परिस्थितीतून पुढे गेलात ना, पुढं तुम्ही तेवढेच मोठे व्यक्ती बनाल. परंतु केव्हा तुम्ही त्या वाईट परिस्थितीतही संधी शोधली आणि त्यावर कार्य केलं आणि त्यातून निघून आयुष्यामध्ये पुढे गेलात. म्हणून नकारात्मक विचार नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज पस्तीसावा दिवस होता. माझं नाव Reshama Vasmatkar. चॅनल व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.